नयनरम्य सकाळ. सगळ्यांना शुभ सकाळ, सुप्रभात. नमस्कार, सुप्रभात. मी सुनीता बडले, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. थोडा मेसी अवतार आहे पण चलता है यार. नज़ारे इतने खूबसूरत है तो कहाँ पे अपना लिपा पोती करते रहेंगे. खूप खूप म्हणजे खूप खुश आहे मी फक्त ह्या निसर्गाच्या सानिध्यात येऊन. रम्य ते स्वर्गाहून पुणे. <laughs> आता तुम्ही म्हणाल, अगं रम्य ती स्वर्गाहून लंका असं गाणं आहे, परंतु मी आता आहे पुण्यामध्ये, तर मग मी पुण्याचंच कौतुक करणार ना हो. जर मला अख्ख्या वर्ल्डचं कौतुक आहे. जिथे जिथे मला जायला मिळतं, जिथे जिथे मला ते नयनरम्य दृश्य बघायला मिळतात, तिथे तिथे मी कौतुक करते. आणि कौतुक करण्यासारख्या गोष्टी असतील तर नक्कीच कौतुक करावं, अशा मताची मी आहे. सो अजूनही धुका आहे बघा. आता वाजलेले आहेत साडेदहा. हां, धुका असल्यामुळे ना आता दिसत नाही आहे ॲक्च्युली. हे बघा, वाव, बॅ बॅ मॅ. <laughs> बकरीला बोलवते, पण तिला माझा आवाज नाही आवडला. तिने मला प्रतिसाद फक्त एकदाच दिला. असो, ते पिल्लू बघा ना, पांढरं आहे ना ते, पांढरं पांढरं. एक मिनिट हा, हे बघा, हे पिल्लू आहे, सो स्वीट. पिल्लू म्हणजे कोकरू म्हणतात ना, हा कोकरू कोकरू किती गोड आहे बघा ना. विंटर असल्यामुळे हे सगळं आता वाळलेलं आहे, पण पावसाळ्यामध्ये हे प्रचंड प्रमाणात मोठे होतात आणि खूप सुंदर असं दृश्य असतं, असं मला सरांनी आणि वहिनींनी सांगितलेलं आहे. आणि हे बघा ना, इथे सगळे बंगलो सिस्टीम आहे आणि ही पुणे शहरापासून खूप लांब असं आहे. हे बघा, काश मेरे पास पैसा आए और मैं ऐसे ही हिल पे अपना बंगला बना लूँ. पता नहीं मेरा ख्वाब सिर्फ ख्वाब ही रहेगा या सच्चाई में भी उतरेगा, क्योंकि अभी तो हम तो बूढ़े हो चुके हैं, अब वक्त है नहीं अपने पास. लेकिन देखते हैं, मेहनत तो करनी है, करके रहेंगे. फिर है अपना अल्लाह मालिक.
Anyways, I am very happy. आता मला आज माझं इथे आता अजून एक एक तास मी असणार आहे आणि इथून मग आता आमची रवानगी आमच्या ठिकाणावर होणार आहे, जिथे आता माझी राहण्याची सोय केलेली आहे. दोन दिवसामध्ये आमचं शूटिंग सुरू होईल आणि मग मी बिझी होऊन जाईल. ब्लॉग येतील नाही येतील I don't know, कारण आता हे एक एकदम हेक्टिक शेड्यूल आहे. खूप आर्टिस्ट आहेत, त्याच्यामुळे आता नो मोबाईल आणि घेतला तर ब्लॉग बनवण्यासाठी, म्हणजे ते असं ना माझा नेहमीचा साठा असतो, साठा केलेला. मी असं हे नाही करत, म्हणजे आता बनवला लगेच टाकला असं माझ्याकडनं कधीच होत नाही. तो मी अगदी खूप, अरे बापरे, लग्नाचे तर व्हिडिओमध्ये ना सहा सहा सात सात महिन्याने मी टाकलेले, अजून माझे बरेच बाकी आहेत शिवानीच्या. तर शिवानीच्या लग्नाला दोन तीन महिने झाले सुद्धा, पण अजून बाकी आहेत हो माझे व्हिडिओ टाकणं. <laughs> टाकेन टाकेन हळूहळू टाकेन. प्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.